त्याची जबर किंमत रामदास कदम यांच्यासारख्या लोकांना मोजावी लागेल. रामदास कदम हा कधी भरोशाचा माणूस नव्हता. खरं म्हणजे त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांचं फोटो लावून रोज पूजा केली पाहिजे. कोकणामध्ये विधानसभेची निवडणूक हरल्यावर माननीय उद्धव साहेबांनी त्यांना दोन वेळा विधान परिषदेवर पाठवलं. दोन वेळा. असं कुठल्या पक्षात होतं का? हा? त्यांना दोन लोकांना विधान परिषदेवर पाठवायला पक्षाचा विरोध होता. दोन लोकांना विधान परिषदेवर सातत्यानं पाठवायला आमच्या पक्षामध्ये विरोध होता. त्यात एक रामदास कदम आणि दुसरा नीलम गोऱ्हे. नीलम गोऱ्हेंचं पक्षातलं योगदान काय हा कायम प्रश्न विचारला गेला. आणि रामदास कदम यांना इतके वर्ष संधी मिळालेली आहे, आमदार, मंत्री, त्यांना वारंवार आपण विधान परिषदेवरती का पाठवला पाठवता असा उद्धव ठाकरेंना पक्षातून प्रश्न विचारले गेले. तरीही उद्धव ठाकरे हे एक दयाबुद्धीचे गृहस्थ असल्यामुळे अति ज्येष्ठ सहकारी आहेत. आम्ही उद्धवजींना सांगितले की ठीक आहे, तर त्यांनी दोन वेळा त्यांना बारा वर्ष विधान परिषदेवरती पाठवलं. आता अशा माणसांना कृतज्ञ राहायला पाहिजे ठाकरे कुटुंबात. पण आता ह्यांना आता हे गरळजी ओकतायत, पण मी तुम्हाला अत्यंत जबाबदारीनं सांगतो की हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची त्यांच्या मृत्यूनंतर जी विटंबना हे लोक करतायत ही विटंबना आहे. त्याची जबर किंमत रामदास कदम यांच्यासारख्या लोकांना मोजावी लागेल, जबर किंमत मोजावी लागेल. आणि मी हे अत्यंत जबाबदारीनं सांगतो. मग ही किंमत कोणत्याही प्रकारची असेल, कायदेशीर असेल, भावनिक असेल, नियतीची असेल, पण यांना जबर किंमत बाळासाहेब ठाकरेंच्या संदर्भात तुम्ही अशा प्रकारची विधानं करताय, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. त्या संपूर्ण घटनाक्रम जे सांगतात मी तिथे उपस्थित होतो. शेवटच्या आठ दिवस साहेबांचा जो क्रिटिकल काळ होता, मी तिथे उपस्थित होतो पूर्ण काळ. शेवटच्या क्षणापर्यंत माझ्यासारखा माणूस तिथे उपस्थित होता. ते कुठे होते? कोणी नव्हते. आम्ही मोजके लोक तिकडे होतो. आम्हाला माहिती आहे ना काय अवस्था होती यांची, काय सगळ्यांची परिस्थिती. आणि तुम्ही त्याचा आता या प्रकारे फक्त उद्धव ठाकरे यांना बदनाम करण्यासाठी तुम्ही माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूची, त्यांच्या मृतदेहाची विटंबना करण्यापर्यंत तुमची मजल गेली असेल तर तुम्हाला याची जबर किंमत मोजावी लागेल.